नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस मार्च सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर कोकणाचा भाग असेल, सातारा, पुणे, नगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत. या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण जास्त वाढले. त्यातही नाशिकच्या मालेगाव, चांदवड, देवळाच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत. तसेच जळगावमध्ये सुद्धा जळगावच्या आसपास किंवा धरणगावच्या आसपास हलक्या पावसाचा ढग पाहायला मिळतोय. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर आज साधारणतः मालेगाव, नांदगाव, देवळा, येवला हा जो काय भाग आहे या ठिकाणी गडगडाटी पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच यावल, रावेर, चोपडा, जळगाव, धरणगाव, अमळनेर या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाटी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट शक्यता नाकारता येत नाही. वैजापूर, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव या ठिकाणी सुद्धा आज गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर पाहिलं तिकडे राहुरी, नेवासा, संगमनेरच्या आसपासही हलका पाऊस होऊ शकतो. तसेच इकडे खंडाळा, फलटण, वाई, महाबळेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. पुण्यामध्ये जर पाहिलं तर शिरूर, बारामतीच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. हे तालुक्यांनी पाहिलं की या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. जिल्ह्यांनी पाहिलं तर साधारणतः धुळे, नंदुरबार, नाशिकचे भाग आहेत, नगर, पुणे, सातारा या ठिकाणी किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. आणि या व्यतिरिक्तही बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी किंवा अकोला, अमरावती, वाशिमचे काही भाग आहेत या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच नागपूर, भंडारा, गोंदियाकडे किंवा वर्ध्याच्याही उत्तर भागांमध्ये झाला तर स्थानिक पातळीवरती ढग निर्मित होऊन पाऊस होऊ शकतो. अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज त्या ठिकाणी सुद्धा नाही आहे. पालघर, ठाणेमध्ये ढगाळलेलं वातावरण एखाद्या ठिकाणी हलके थेंब होतील, जास्त मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणीही नाही. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.